नमस्कार मंडळी, maiboli marathi news या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याशी शरीरातील वेदनांबद्दल बोलणार आहे, जसे की पाय दुखणं किंवा मग पायांमध्ये वेदना होणं, हातपायांमध्ये पेटके किंवा कडकपणा येणं, अकारण थकवा येणं, चक्कर येणं, अशक्तपणा येणं आणि लोह आणि कॅल्शियमची कमतरता. हे सर्व खूप सामान्य आहेत, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांचे उपचारसुद्धा खूप सोपे आहेत. तुम्हाला कोणतेही औषध घ्यावे लागणार नाही. मी तुम्हाला अशा तीन गोष्टींबद्दल सांगणार आहे. जर तुमच्या दैनंदिन आहारामध्ये बियांचा समावेश केला तर ते या सर्व समस्यांपासून आराम देऊ शकतात. काही दिवसांतच तुम्ही या वेदनांपासून पूर्णपणे मुक्त व्हाल आणि आनंदी, निरोगी आणि सक्रिय जीवनसुद्धा जगू शकाल. मंडळी, वेदना पायात असोत किंवा शरीराच्या इतर कोणत्याही भागात, जेव्हा ती वारंवार होते तेव्हा ती निराशाजनक असतेच. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वेदनेमागे एक कारणसुद्धा असतं आणि जर कारण समजलं तर उपचार खूप सोपे होतात. तर चला या तीन बिया कुठल्या आहेत ते बघूया, जे तुमचं शरीर आतून मजबूत करतील आणि वेदना पूर्णपणे नष्ट करतील. त्यापैकी पहिली गोष्ट आहे ते म्हणजे अळीवचे दाणे. हे तुम्हाला कुठल्याही मोठ्या सुपरमार्केटमध्ये सहज मिळू शकतात. स्थानिक किराणा दुकानामध्ये थोडंसं अवघड जाऊ शकतं. जर तुम्ही मोठ्या किंवा उच्च दर्जाच्या दुकानात गेला तर ते तुम्हाला नक्कीच तिथे मिळतील. जर तुम्हाला ते सापडले नाही तर तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. बरेच लोक या बियांशी परिचित नाही, परंतु या बिया लोहाचा खजिना आहेत. फक्त एक चमचा अळीवच्या बियांमध्ये 12 मिलीग्रॅमपर्यंत लोह असतं. शिवाय त्यात व्हिटॅमिन सी असतं, जे शरीरामध्ये एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. नेहमी लक्षात ठेवा की शरीरातील 90% वेदना आणि अशक्तपणा खनिजे आणि जीवनसत्वांच्या कमतरतेमुळेच होतात. उदाहरणार्थ कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमची कमतरता स्नायूंमध्ये पेटके किंवा मग वेदना निर्माण करू शकते. हे खनिजे योग्यरित्या शोषण्यासाठी शरीराला लोह आणि व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते, जे अळीवच्या बियांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतात. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं अन्नातून पोषक तत्व शोषण्याची शरीराची क्षमता कमी कमी होत जाते. अशा परिस्थितीमध्ये हे अळीवचे दाणे शरीराला जीवनसत्वे आणि खनिजे योग्यरित्या शोषण्यास मदत करतात. या बियांमध्ये folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के देखील चांगल्या प्रमाणामध्ये असतं. एकत्रितपणे हे बिया ज्या आहेत त्या थकवा, अशक्तपणा आणि हातपायांमधील वेदना आणि कडकपणा दूर करण्यास मदत करतात. जर तुम्ही या गोष्टींवरती विश्वास ठेवत असाल आणि जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा सोप्या आणि प्रभावी आरोग्य टिप्स मिळत राहतील. तुमच्या आहारामध्ये तुम्ही आणखी एक गोष्ट समाविष्ट करावी, ती म्हणजे पांढरे तीळ. तुम्ही कदाचित कधीतरी तीळ खाल्ले असतीलच, ते लाडू किंवा चटणीच्या स्वरूपामध्ये असतात. पण तुम्हाला माहीत आहे का हे छोटे तीळ आपल्या शरीरासाठी किती मौल्यवान आहेत?
तीळ हे कॅल्शियमने समृद्ध असतात, जे आपली हाडं आणि सांधे मजबूत करतात. त्यामध्ये मॅग्नेशियम, लोह आणि तांबे देखील चांगल्या प्रमाणामध्ये असतं, जे आपल्या स्नायूंना बळकट करतात आणि एकूण ऊर्जा राखतात. म्हणूनच तिळाचं सेवन केल्याने शरीरातील वेदना, सांधेदुखी आणि स्नायू कमकुवत होणं यासारख्या समस्या हळूहळू कमी होऊ शकतात. ज्यांना वयानुसार हाडांमध्ये वेदना किंवा कडकपणा येतो त्यांच्यासाठी तीळ हे एक वरदान आहे. या बिया जळजळ कमी करतात, कडकपणा कमी करतात. त्यांच्यासाठी तीळ हे अगदीच वरदान ठरलेले आहेत. या बिया जळजळ कमी करतात आणि रक्ताभिसरणसुद्धा सुधारतात. रक्ताभिसरण सुधारलं की प्रत्येक अवयवाला योग्य प्रमाणामध्ये ऑक्सिजन आणि पोषण मिळतं आणि वेदना आपोआप कमी होऊ लागतात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये कुठेही सतत वेदना होत असतील तर तुमच्या दैनंदिन आहारामध्ये पांढऱ्या तिळांचा समावेश नक्की करा. आता तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे अळशी, अळशीच्या बिया. मंडळी, अळशीच्या बिया खरोखरच पोषक तत्वांचा खजिना आहे. अळशीच्या बियांमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ओमेगा-3 फॅटी ॲसिड, जे आपले हाडे, स्नायू, हृदय आणि त्वचेसाठी आवश्यक आहेत. शिवाय त्यात मॅग्नेशियम, फॉस्फरस, तांबे आणि थायमिन देखील असतं. हे घटक एकत्रितपणे जळजळ कमी करतात आणि वेदनासुद्धा दूर करण्यास मदत करतात. जर एखाद्याला सांधिवात असेल, सांधे दुखत असतील, पाठदुखी असेल किंवा सतत थकवा जाणवत असेल तर अळशीच्या बिया खूप प्रभावी आहेत. ते केवळ हाडं मजबूत करत नाही तर अस्थिमज्जा देखील सक्रिय करतात. शरीरात स्वतःची दुरुस्ती करण्याची क्षमता वाढवतात. म्हणूनच अळशीच्या बियांचं नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकार शक्ती खूप प्रमाणामध्ये सुधारते आणि वय वाढत असतानाही तुम्हाला ऊर्जावान वाटतं. आता प्रश्न उद्भवतो की त्यांचे पूर्ण फायदे घेण्यासाठी तुम्ही या 3 बियांचं सेवन कसं करावं? ही पद्धत अगदी सोपी आहे. तुम्हाला प्रत्येकी 1 चमचा अळशीचे बी, तीळ आणि अळीवचे बी घ्यायचे आहे. एकूण अंदाजे 20 ते 25 ग्रॅम. ते पूर्णपणे एकत्र मिसळायचं आहे. एका पॅनवरती तुम्हाला मंद आचेवर हे 1 ते 2 मिनिटं हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, जेणेकरून याची पावडर होईल. बारीक पावडर करून घ्यायची आहे. ते खाण्याची पद्धत तुमच्या शरीराच्या प्रकारावर अवलंबून असते. जर तुमचं शरीर गरम असेल तर तुम्हाला सहजपणे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला गरम पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती मुरूम येत असतील किंवा उलट्या होत असतील तर तुम्ही ही पावडर दही, ताक किंवा मग थंड दुधासोबत घेऊ शकता किंवा तुम्ही ते 10 ग्रॅम साखरेच्या कँडीसोबत देखील खाऊ शकता. हे 3 बियाणे जे आहेत तर हे 3 बीज खूप महत्त्वपूर्ण आहेत. हे घटक शरीराची उष्णता शांत करतात आणि पित्तदोष संतुलित करतात. जर तुमचा कफचा स्वभाव असेल तर तुम्ही ही पावडर मध किंवा गुळासोबत घेऊ शकता. कफ वृत्ती असणाऱ्या व्यक्तींनी ही पावडर मधासोबत किंवा मग गुळासोबत घ्यायची आहे. आणि जर तुमचा वात वृत्ती असेल तुमची तर तुम्ही ते दुधासोबत, गुळासोबत किंवा मधासोबत घेणं फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे कोमट पाण्यासोबत देखील घेऊ शकता. आणखी एक सोपा मार्ग सांगायचा झालाच तर हे पीठ मळताना ही पावडर पिठामध्ये मिसळा. सरळ आणि सोपा उपाय आहे. ही पावडर जर तुम्ही पिठामध्ये मिसळली आणि त्याच्यानंतर त्याच्या पोळ्या किंवा रोट्या बनवल्या तर असं केल्याने तुम्हालाच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला याचा फायदा होईल. तुमच्यात कॅल्शियम, मॅग्नेशियमची कमतरता राहणार नाही. तुमच्या हातपायांमध्ये वेदनासुद्धा कमी होतील आणि तुम्हाला सांधे कडक होण्यापासूनही आराम मिळेल. तुमची इच्छा असल्यास तुम्ही ही पावडर सूप किंवा ज्यूसमध्ये देखील मिसळू शकता. फक्त लक्षात ठेवा, या बिया खाणं, सकाळी बिया खाणं चांगलं आहे. शरीराला पोषक तत्व शोषून घेण्यासाठी सकाळ ही सर्वोत्तम वेळ असते. आता ते योग्यरित्या खाण्याबद्दल बोलूया, कारण हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्ही अळशीचे बियाणे भिजवल्याशिवाय खाल्लं तर ते पोटात फुगू शकतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटफुगी होऊ शकते. म्हणूनच त्यांना रात्रभर एका ग्लास पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी सेवन करा. जर तुम्हाला चव थोडीशी विचित्र वाटत असेल तर तुम्ही त्यांना एक ग्लास दूध किंवा दह्यासोबत देखील पिऊ शकता. बरेच लोक ते सॅलड किंवा ओट्ससोबत देखील खातात. ही पद्धत देखील खूप प्रभावी आहे. एकाच वेळी जास्त प्रमाणामध्ये न खाण्याची काळजी घ्यायची आहे. दिवसातून फक्त एक चमचा पुरेसा आहे, कारण या बिया खूप शक्तिशाली असतात. जास्त प्रमाणामध्ये कधीकधी शरीराची उष्णतासुद्धा वाढू शकते, म्हणून मर्यादित प्रमाणामध्ये आणि नियमितपणे त्यांचं सेवन करायचं आहे. जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल, हार्मोनल समस्या असतील किंवा तुम्ही रक्तदाबाची औषधं घेत असाल तर सेवन सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण या बियांची शरीरातील हार्मोन्सवर आणि औषधांच्या परिणामांवरती सौम्य परिणाम होऊ शकतो. मंडळी, जर तुम्हाला वयाच्या 60 नंतर तरुणपणाची ऊर्जा आणि मजबूत हाडे हवी असतील तर तुमच्या दिवसाच्या सुरुवातीला किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक चमचा जवसाचं बियाणं नक्कीच समाविष्ट करा. लक्षात ठेवा, शक्ती औषधांनी नाही तर सवयींनी निर्माण होते आणि ही सवय तुमचं जीवन नक्कीच बदलू शकते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांना या लहान बियाणांचे मोठे फायदे मिळतील. आणि अर्थातच अशा सोप्या आणि प्रभावी आरोग्य टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही सर्वात अगोदर ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.